हा बघा. ए, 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 मी जिंकलो, मी जिंकलो. बघ बघ, मारले की नाही? हा, आता आता सांग, आता सांग कुठची मारू? तू सांग, तू सांग. हा लाल, हा लाल मारतो बघा. हा ए, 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 ए. आता आता बघा, आता दुसरी मारतो. ए, ए, आ, आ, मारले मारले. हे मामा, मामा येतोय, मामा येतोय. हा हा. ए ए मामा, तू कसं आलाय? जा जा, मला खेळायचंय. मी ना त्या आईला सांगून आलोय. तू जा, तू जा. अं, मी नाही येणार. अरे नाही म्हटलं ना, तू जा ना. ए मामा, ए मामा, ए मामा, मामा. आई, ए आई उठ ना. ए आई उठ ना. आई तू झोपलेस? मी मी पण झोपू, मी पण झोपू. ए आई, ए आई, मला भूक लागली आहे, जेवायला दे. हा उठ ना ग. ए आई उठ ना. ए मावशी, तू रडतेस का? आईला सांग ना मला जेवायला द्यायला. ए आई उठ ना, आई, आई उठ ना ग. ए मामा, आई झोपली आहे ना? हा झोपू दे, झोपू दे. ए मावशी, जेवायला दे ना, मला लई भूक लागली आहे, दे ना. काय? नाही नाही, मी ना मी आई बरोबरच राहणार आहे, मी नाही जाणार कुठं. तुम्ही जा, तुम्ही जा, मी नाही जाणार. ए, ए, थांब, असं नाही पाणी पाजायचे. थांब थांब, मी दाखवतो. असं पाणी पाजायचं असतं. हे, ए मामा बघ, याला येतच नाही. मला येतं की नाही? येतं की नाही? हा. ए, ए बाजूला बाजूला, लागेल ना तिला. अशा फुलं टाकतात. थांब थांब.
असं हळू टाकायचं असते. आई, हे बघ, हे बघ. हा, असं टाकायचं. लागेल ना तिला? हा आई, ए आई, उठ ना. आई, आई, उठ ना. ए आई, मामा, आई का नाही उठत? ए ए, कुठे घेऊन चालत माझ्या आईला? ए ए, थांबा, ए थांबा, ए बाबा सोड ना, ए बाबा सोड. आई, ए आई, तिला तिला लाकडावर का झोपवत आहे? ए सांग ना मामा, तिला लाकडावर का झोपवत आहे? ए ए ए, लागेल ना तिला. ए ए, ठेव ठेव. ए अरे, ए मामा, तिच्यावर लाकडं ठेवली. ए ए, आग. ए मामा, आग. ए भाजेल ना ती. ए ए, भाजेल ती. ए मामा सोड, ए मामा सोड. आई, आई, ए मामा सोड ना रे. ए मामा सोड ना मामा.